मी अंजली कोसरकर खंडाईत. आज मी एक वेगळंच गीत घेऊन आलेली आहे, ज्याचं नाव आहे हंबरून वासराले चाटती जवा गाय. हे गीत कोणी लिहिले आहे ते मला माहिती नाही, परंतु निर्माता आणि गायक सागर जैन यांनी गायलेले आहे. हंबरून वासराले, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायच्या माझ्या आटला होता पान्हा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून वासराले. कान्ह्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात तिच्या वाहन नसे फिरे अनवाणी. कान्ह्या काट्या वेचायला माय जाई राणी, पायात तिच्या वाहन नसे फिरे अनवाणी. काट्या कोट्यात काट्या कोट्यात काट्या कुट्यात लागे तिचा मानत नसे पाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून वासराले. बाप माझा रोज लावे मायच्या माग धुन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसते माझी माय, तवा मले मास्तर मंदी दिसते माझी माय, हंबरून वासराले. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिला थाप. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसा याचा कसायाच्या कसायाच्या दाबनीले बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यात भरल्या डोळ्यात भरल्या डोळ्यात कवा पाहिन दुधावरची साय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भराव तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माया धरते तुझी पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय. हंबरून वासराले हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले गाई मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय. धन्यवाद.